स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
गांजा तस्करी करणाऱ्या तरुणाला कर्जत पोलिसांनी रंगेहात पकडलंय. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील कोशाणे येथे टीव्हीएस स्कूटीवरून जाणाऱ्या तरुणाला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. यावेळी एक तरुण पळून गेल्यानं पोलिसांना आलेला संशय, यामुळे मोटरसायकल तपासली असता पोलिसांना वाहनाच्या डिक्कीत बंद प्लास्टिक पॅकेटमध्ये अंमली पदार्थ असल्याचं सापडलंय. कर्जत कल्याण राज्यमार्गावर येत असलेल्या कोशाणे येथील सीएनजी महानगर पेट्रोल पंपासमोर सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास तीन वाहनांचा विचित्र अपघात घडला होता. यामध्ये दोन मोटरसायकल स्वारांमध्ये आपापसात भांडण झाल्यानं येथे नागरिकांची गर्दी जमली. तर कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार समीर भोईर आणि अन्य पोलीस साथीदार हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान गर्दीच्या ठिकाणाहून एक मोटरसायकल स्वार पळून गेला असता पोलिसांना आलेला संशय, यामुळे येथील मोटरसायकल क्रमांक M H zero four K N nine six five three या मोटरसायकलच्या डिकीमध्ये गांजा हा अंमली पदार्थ पोलिसांना सापडून आलाय. तर बावीस वर्षीय तरुण तहूर फारुख शेख हा आरोपी तरुण पोलिसांच्या ताब्यात अडकला. दरम्यान एक तरुण घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी ठरलाय. मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये एकूण ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ बाळगण्या स्थितीत पोलिसांना सापडून आल्यानं आरोपी तरुणास अधिक चौकशीसाठी कर्जत पोलीस ठाण्यात नेण्यात आलं होतं. यावेळी तहूर शेख हा तरुण नेरळ गावाजवळ असणाऱ्या सौशल्या या सोसायटीत राहणारा असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. तर त्याच्यासोबत असलेला अन्य साथीदार पिंटू असं त्याचं नाव सांगण्यात आलंय. याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर्ड नंबर तीनशे दहा दोन हजार चोवीस एन डी पी एस अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी एन डी पी एस अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी आठ सी वीस बी दोन ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार गायकवाड हे करत आहेत.
त्यांना आता इथल्या पोरांना
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.